Lokmat मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही दिवसांपूर्वी मुलुंडमध्ये मेट्रोचा स्लॅब कोसळला आणि एका जणाचा मृत्यू झाला. तो स्लॅब अक्षरशः रिक्षेवर पडला आणि रिक्षेचा चेंदामेंदा झाला. अशा प्रकारे दृश्य आपण बघितलं. ज्या ठिकाणी ती घटना घडली तिथून जर आपण फक्त शंभर ते दोनशे पावलं चाललो की समोरच एक पेट्रोल पंप लागतं आणि त्या पेट्रोल पंपच्या अगदी वर अशाच प्रकारे अजून एक स्लॅब कोसळेल की काय अशी भीती इथल्या स्थानिकांना वाटते. पाहायला गेलो तर आताही आपण बघू शकतो कशा प्रकारे तो जो स्लॅब आहे तो जरा अधांतरी वाटतोय. आणि आपल्यासोबत इथले नागरिक आहेत जे ह्याविषयी बो- काय सांगाल, आपल्यामध्ये काय भीती आहे नक्की?
भीती तर खूप वाटते. मी आता थोड्या वेळापूर्वीच मी रोडनी जात येत असतो, माझ्या मुली इकडे शाळेत आहेत आणि माझ्यासमोर त्या दिवशी लाईव्ह ॲक्सिडेंट ते झालं. आम्हीच होतो सर्व ते सगळं करण्यासाठी, पण अत्यंत म्हणजे भीतीदायक वातावरण आमच्यामध्ये आता आहे. कारण हा तुम्ही बघू शकता, तुम्ही बघतायत इथे पण निकृष्ट दर्जाचं काम थोडंसं दिसत आहे आणि उत्कृष्ट दर्जाचं मेट्रोचं काम जरी आहे, निकृष्ट मी बोललो पण उत्कृष्ट मेट्रोही आपल्याला पाहिजे दूरदृष्टीपणाने, पण कामाची एक हे पाहिजे, पद्धत पाहिजे. इकडे कुठलेही तुम्ही बघू शकता, कुठल्याही प्रकारचं एक त्याला आपण काय म्हणू त्याला हे नाही आहे, बॅरिकेड नाही आहेत कुठेच, कुठे येण्या जाण्यासाठी व्यवस्थित हे नाही आहे, कुठलेच म्हणजे तिकडे आपण जाळी लावतो म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट खाली पडू नये तेही आपल्याला दिसत नाही आहे. आणि तुम्ही ते तुकडे तुकडे एखाद्या तुकड्याप्रमाणे लावलंय, चिटकवल्यासारखं आहे. ते जर पडलं तर तुम्हीच विचार करा मानवी जीवाचं काय होईल. आणि तेच आपण त्या दिवशी बघितलं काय झालं. अत्यंत भीतीदायक वातावरण आहे. हा एल बी एस मार्ग आहे, लाल बहादूर शास्त्री मार्ग, हा एवढा बिझी असतो कारण हा महत्त्वाचा सेंट्रल लाईनचा मार्ग आहे जो वेस्टर्न लाईन आणि सर्व लाईनला जोडतो. आणि या हा रस्ता एक सेकंदासाठी बंद क- होत नसतो, परंतु त्या दिवशी करावा लागला कारण मोठं दुर्घटना घडली. अजून ह्याच्या पुढे मोठी दुर्घटना होऊ शकते, कारण तिकडचा एक पिलर आहे, तो पूर्ण पिलरच्या मध्येच आम्हाला असं म्हणजे जाणवलं की त्याच्यात सळई आहे की नाही, त्याच्यामध्ये एक छेद गेले, त्याच्यामध्ये कुठेतरी जसा गिलावा लावतात, जसं सिमेंट वरच्यावर लावतात आणि कलर सोडलेला आहे. मग आमच्या जीविताची काय पर्वा आहे की नाही?
नक्कीच आपण अजून काही लोकांशी बोलूया. खरं म्हणजे आपण रिक्षेवाले आहात, परवा जो अपघात घडला दुर्दैवी तो एका रिक्षेवर तो स्लॅब पडला, आपल्यालाही भीती वाटते इथे?
ये बहुत डेंजर काम है, इसका सेफ्टी रखना चाहिए क्योंकि ये ये रास्ता चौबीस घंटा चलने वाला है, कभी रुकने वाला नहीं है और मेन रोड है, एल बी एस मार्ग है, इसके लिए रास्तों रास्ता को सेफ्टी करना चाहिए।
नक्कीच जसं हे सगळे म्हणतात की हा एल बी एस मार्ग आहे, म्हणजेच काय तर लाल बहादूर शास्त्री मार्ग. रोज हजारोच्या संख्येने जे वाहनं आहेत ते इथून जात असतात. अं, मुलुंडपासून ते थेट सायनपर्यंत जायचं असेल तर हा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे मुंबईतला आणि या मार्गावर ही मेट्रोचं काम चालू आहे. जसं मी म्हणालो सुरुवातीलाच की वर आपण बघितलं तर जो स्लॅब आहे तो असं वाटतं कोसळू शकतो. त्याच विषयी आपण अजून काही लोकांशी बोलूया.
अ, आपण बघितलं की मोठा अपघात झाला. तुम्ही कुठे काम करता?
आम्ही ते जॉन्सनला ड्युटी करतो.
तुम्ही जॉन्सनलाच काम करता आणि अ, तुम्ही नेहमी बघता का इकडे काम असं काही चालू आहे, अ, काही गोष्टी बदलायला हव्या त्या कामामधल्या?
बदलायला हवं. हे बघा साहेब, आता हे जे इथं तुकडे लावलेले आहेत हे कधीही पडू शकतात आणि आमच्या डो आमच्या डो डोक्यावर पण सुद्धाही पडू शकतात. आमची पण दुर्घटना, आमची हानी जे होऊ शकते, जीवितहानी होऊ शकते इथे.
आपली काय मागणी आहे सरकारकडे?
आमचे म्हणजे निष्काळजीपण आहे साहेब. हे बघा ना, काम एकदम स- बराबर झाला पाहिजे काम, तेवढंच आपले हे आहे.
नक्की सगळ्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर हे जे काम आहे ते अ, पूर्ण व्हायला पाहिजे, किंबहुना चांगल्या प्रकारचं हे काम व्हायला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. आपण अजून काही लोकांशी बोलूया. जरा काय सांगाल, अ, तुम्ही इथेच काम करता?
हो, इथेच काम करतो.
अच्छा, हे हा प्रकार तुम्हाला दिसला होता काही दिवसांपासून?
काही दिवसापासून त्या मोठ्या जॉन्सनच्या इथे ब- पडलेलं दिसलं मला. म्हणजे बरे बरेचसे रिक्षाची, गाड्यांची वगैरे ना नासधूस झाली होती. माणसं पण अं, एक दोन जागी.
नाही, पण हे जे हा जो प्रकार आहे समोरचा,
हा प्रकार एकदम बेकार आहे. कसं ते तुकडे तुकडे जोडलेले आहेत आणि ते खाली कधीही पडू शकतील, कारण त्यामध्ये त्याला काही स- सिमेंट आहे की नाही ते समजत नाही. खालून सर्व पोकळ दिसते आणि त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर खरंच आपण नीट जर बघितलं वरती तर आपल्याला समजून येईल की कशा प्रकारे तो जो स्लॅब आहे तो व्यवस्थित लावला गेला नाहीये असं दिसतंय. यामुळेच इथल्या नागरिकांमध्ये पाहिला गेलो तर प्रचंड भीती आहे. अशा वेळी लवकरात लवकर तो स्लॅब बसवला जाईल आणि जसं काही लोक म्हणाले की अजूनही काही ठिकाणं आहेत, जसं पिलरचा उल्लेख केला, तेही व्यवस्थित होईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.